नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज वार मंगळवार. मंगळवारचा विशेष संदेश काय आहे? तर मित्रांनो, आज मंगळवार आपल्याला धैर्य, श्रद्धा आणि संयम शिकवतो. जी अडचण आज मोठी होते तीच उद्याची ताकद बनेल. नकारात्मक विचार दूर ठेवा, कारण स्वामी समर्थ प्रत्येकाच्या पाठीशी उभे आहे. काय म्हणतात स्वामी? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कष्ट करा पण चिंता करू नका. कष्ट करा पण चिंता करू नका. मन शुद्ध ठेवा पण प्रामाणिक राहा. वेळ येईल तेव्हा स्वामी स्वतः मार्ग दाखवतील. वेळ येईल तेव्हा स्वामी स्वतः मार्ग दाखवतील. विश्वास ठेवा, कारण जे दिसत नाही ते स्वामी करीत असतात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज मंगळवार आणि दिनांक 16 डिसेंबर 2025. आज आपण आजच्या दिवशीचं राशी भविष्य बघितलेलं आहे. मी तुम्हाला कमेंटमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती तुम्ही जाऊन आजचं राशी भविष्य बघा, तुमची रास कोणती आहे ते. धन्यवाद मित्रांनो.